नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगली चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगली चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगली चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगलीच चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगलीच चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगली चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगलीच चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगलीच चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगली चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उपेंद्र लिमये यांचा माझी प्रार्थना हा चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याबद्दल रिव्ह्यू देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
मराठी मनोरंजन विश्वात नवनवीन विषयावर सिनेमे येत आहे. यापैकी आत्ता सध्या एका चित्रपटाची चांगलीच चर्चा आहे. हा सिनेमाचं नाव आहे माझी प्रार्थना. प्रेम म्हणजे जीवनात प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधण्याची कला, पण सर्वांना प्रेम सहज मिळत नाही. अशीच एक अद्भुतपूर्ण प्रेमकथा माझी प्रार्थना सिनेमात आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळत आहे. पद्मराज राजगोपाल नायर लिखित आणि दिग्दर्शित माझी प्रार्थना हा सिनेमा आता रिलीज झालेला आहे. प्रेम, प्रेमातील विश्वासघात आणि त्या बिकट परिस्थितीत प्रेम मिळवण्यासाठीची जिद्द या चित्रपटात पाहायला मिळत आहे. माझी प्रार्थना हा सिनेमा ब्रिटिश काळात महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण भागात घडलेल्या संगीतप्रधान प्रेमकथा आहे. आयुष्यात कितीही अडचण असतील तरी प्रेम मात्र जीवनात सर्व काही जिंकण्याची ताकद आहे, अशी स्तब्ध करणारी ही कहाणी आहे. आणि हा सिनेमात उपेंद्र लिमये यांची खास भूमिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. माझी प्रार्थना या चित्रपटात पद्मराज राजगोपाल नायर आणि अनुषा अडपे हे कलाकार आहे. मराठी सृष्टीतील आणखी काही उत्कृष्ट कलाकार देखील या चित्रपटात आहे. S R M film school प्रस्तुत आणि माझी प्रार्थना हा चित्रपटाचे लेखन दिग्दर्शन पद्मराज राजगोपाल नायर यांनी केलेले आहे. पद्मराज नायर फिल्म्स यांची निर्मिती आहे, तर विश्वास सी टी यांनी संगीत दिलेले आहे.